भारतापुढील अंतर्गत आव्हाने या पाठाचा स्वाध्याय आज आपण पाहणार आहोत. चला तर मग सुरू करूया. या पाठामध्ये पहिला प्रश्न आहे, पुढील प्रश्नांची सविस्तर उत्तरे लिहा. यातला पहिला उपप्रश्न आहे, आनंदपूर साहिब या ठरावात अकाली दलाने कोणत्या मागण्या केल्या? याचं उत्तर पाहूया. एकोणीसशे त्र्याहत्तर मध्ये अकाली दलाने आनंदपूर साहिब हा ठराव मंजूर करून केंद्र शासनाकडे पुढील मागण्या केल्या. या तीन मागण्या आपण क्रमाने लिहिलेल्या आहेत. त्यातील पहिली मागणी आहे, चंदीगड पंजाबला द्यावे व इतर राज्यांतील पंजाबी भाषिक प्रांत पंजाबमध्ये समाविष्ट करावे. दुसरी मागणी होती, पंजाबचे सैन्यामधील संख्या प्रमाण वाढवावे. आणि तिसरी मागणी होती, पंजाब राज्यास अधिक स्वायत्तता द्यावी. पुढील प्रश्न पाहूया. पुढील दुसरा प्रश्न आहे, जमातवाद नष्ट करण्यासाठी काय केले पाहिजे? उत्तर पाहूया. जमातवाद नष्ट करण्यासाठी एक, भिन्न धर्मीय लोकात आपण मिसळले पाहिजे. दोन, परस्परांच्या सण उत्सवात सहभागी झाले पाहिजे. तीन, एकमेकांच्या चालीरीती सद्विचार एकमेकांनी स्वीकारले पाहिजेत. चार, परस्परांबद्दल आदरभाव बाळगला पाहिजे. पाच, एकमेकांच्या सामाजिक व आर्थिक प्रश्नांकडे तर्कशुद्ध पद्धतीने पाहता आले पाहिजे. आणि सहावी गोष्ट आहे, त्यासाठी आपल्या धर्माचा अतिरेकी अभिमान सोडायला हवा. अशा पद्धतीने जमातवाद नष्ट करण्यासाठी काय काय करणं आवश्यक आहे त्याची यादी आपण या ठिकाणी उत्तरामध्ये लिहिलेली आहे. पुढील प्रश्न पाहूया. पुढील प्रश्न आहे, प्रदेशवाद केव्हा बळावतो? आता इथे प्रदेशवाद केव्हा बळावतो याची आपल्याला प्रदेशवाद केव्हा बळावतो हे आपल्याला या ठिकाणी लिहायचं आहे. तर प्रदेशवाद पुढील कारणांमुळे बळावतो, ही कारणं आपण या ठिकाणी देणार आहोत. यातील पहिलं कारण आहे, आपल्या प्रदेशाविषयी अवाजवी अभिमान बाळगण्यातून प्रदेशवाद बळावतो. दुसरं कारण आहे, माझा प्रांत श्रेष्ठ मानण्याच्या वृत्तीतून सुद्धा प्रदेशवाद बळावतो. तिसरा आहे, आपल्या प्रदेशाविषयी वाटणाऱ्या आत्मीयतेला प्रांताभिमानामुळे विकृत स्वरूप प्राप्त झाल्यावर. चौथा आहे, विकासातील असमतोलातून. पाचवा आहे, प्रादेशिक अस्मिता, स्थानिक परंपरा, संस्कृती यांच्या अनाठाई गौरवातून. आणि सहावा आहे, दारिद्र्य, बेरोजगारी, मागासलेपण अशा समस्यातून. तर अशा वेगवेगळ्या परिस्थितीमध्ये प्रदेशवाद बळावत असतो, त्याची यादी आपण या ठिकाणी उत्तरामध्ये दिलेली आहे. आता पुढील प्रश्न पाहूया. पुढील प्रश्न आहे, टिपा लिहा. यामध्ये पहिल्यांदा आपल्याला जमातवाद यावर टीप लिहायची आहे. तर पाहूया महत्त्वाचे मुद्दे. उत्तर, पहिला मुद्दा आहे, जमातवाद म्हणजे आपलाच धर्म श्रेष्ठ मानणे व इतर धर्मांना कमी लेखणे होय.
दुसरा मुद्दा यातला आहे, जेव्हा आपल्या धर्माचा अभिमान बाळगण्याचा अतिरेक होतो तेव्हा त्याचे दुराभिमानात रूपांतर होते. तिसरा मुद्दा आहे, समाजात असे स्वतःला श्रेष्ठ मानणारे धार्मिक गट निर्माण होऊन ते इतर धर्मांना तुच्छ लेखतात, त्यातूनच जमातवाद निर्माण होतो. आणि चौथा, थोडक्यात संकुचित धार्मिक अभिमानातून जमातवाद निर्माण होतो. या चार मुद्द्यांच्या आधारे आपण जमातवाद यावर टीप लिहिलेली आहे. यानंतर पुढील टीप आपल्याला लिहायची आहे प्रदेशवादाविषयी. तर प्रदेशवादाचे महत्त्वाचे चार मुद्दे पाहूया. पहिला मुद्दा आहे, आपल्या प्रदेशाविषयी अतिअभिमान आणि अन्य प्रदेशाविषयी कनिष्ठतेची भावना असणे म्हणजे प्रदेशवाद होय. पुढे, अवाजवी प्रांताभिमानामुळे प्रदेशाविषयीच्या आत्मीयतेला विकृत स्वरूप प्राप्त होते. तिसरा मुद्दा आहे, आपल्या प्रदेशाविषयी अतिरेकी आत्मीयता अनिष्ट प्रदेशवाद निर्माण करते. आणि चौथा मुद्दा आहे, त्यामुळे राष्ट्राच्या एकात्मतेला तडा जातो. अशा पद्धतीने प्रदेशवादावर महत्त्वाची टीप आपण इथं चार मुद्द्यांच्या आधारे लिहिलेली आहे. यानंतर पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक तीन, पुढील विधाने सकारण स्पष्ट करा. यातील पहिलं विधान आहे, ऑपरेशन ब्ल्यू स्टार करावे लागले. तर ऑपरेशन ब्ल्यू स्टार का करावे लागले हे आपल्याला इथे स्पष्ट करायचं आहे. तर महत्त्वाचे मुद्दे पाहूया. एकोणीसशे ऐंशीच्या दरम्यान पंजाबमध्ये स्वतंत्र खलिस्तान चळवळीला सुरुवात झाली व पुढे ती तीव्र बनली. दुसरा मुद्दा आहे, जर्नेल सिंग भिंद्रानवाले याने सशस्त्र अनुयायी गोळा करून दहशतवादी कारवायांना सुरुवात केली. तिसरा मुद्दा आहे, त्याने अकाल तख्त या धार्मिक स्थळाचा आश्रय घेतला. त्याच्या अनुयायांनी सुवर्ण मंदिराचा परिसर ताब्यात घेऊन अतिरेकी कारवाया केल्या. सुवर्ण मंदिराला किल्ल्याचे स्वरूप आले व शांतता धोक्यात आली. या दहशतवाद्यांना सुवर्ण मंदिरातून बाहेर काढून पंजाबात शांतता प्रस्थापित करण्यासाठी केंद्र सरकारला ऑपरेशन ब्लू स्टार करावे लागले. अशा पद्धतीने ऑपरेशन ब्लू स्टारची पार्श्वभूमी आणि ते का करावं लागलं हे आपण या ठिकाणी स्पष्ट केलेलं आहे. यानंतरचं विधान आहे, जमातवादाचा सर्व शक्तींशी मुकाबला करणे आवश्यक आहे. याचा आपल्याला कारण द्यायचं आहे. तर संकुचित धार्मिक अभिमानातून जमातवाद निर्माण होतो. या दुराभिमानातून भिन्न धर्मियांचा एकमेकांवरील विश्वास उडतो. दुसरा मुद्दा, हा विश्वास उडाला की सामाजिक ऐक्याला तडा जातो, समाजातील शांतता धोक्यात येते. धर्माच्या नावाने दंगली होऊन मोठ्या प्रमाणात मालमत्ता आणि जीवित यांची हानी होते. व्यापक राष्ट्रहिताचा विसर पडून फुटीरता निर्माण होते. या दुहीचा आणि अशांततेचा फायदा शत्रू राष्ट्रे घेतात. म्हणून जमातवादाचा सर्व शक्तींशी मुकाबला करणे आवश्यक आहे. या ठिकाणी आपण जमातवादाचा सर्व शक्तींशी मुकाबला करणे का आवश्यक आहे हे उत्तरामध्ये स्पष्ट केलेले आहे.
यानंतर चौथा प्रश्न आहे, पुढील संक्षिप्त रूपाचे पूर्ण रूप लिहा. याच्यामध्ये पहिलं संक्षिप्त रूप आहे एम एन एफ, याचं पूर्ण रूप आहे मिझो नॅशनल फ्रंट. दुसरं आहे एन एन सी, याचं पूर्ण रूप आहे नागा नॅशनल काउन्सिल. आणि तिसरं आपल्याला विचारलेलं संक्षिप्त रूप आहे पी एल जी ए, याचं विस्तृत रूप आहे पीपल्स लिबरेशन गुरिला आर्मी. अशा पद्धतीने तीनही संक्षिप्त रूपांचं विस्तृत रूप आपण या ठिकाणी दिलेलं आहे. इथे आपला स्वाध्याय पूर्ण होत आहे. अशाच आणखी प्रश्नांचा सराव करा. धन्यवाद.